व्यक्तीला जसा काम प्रिय असतो तसं रामराया आम्हाला तू प्रिय आहेस आणि म्हणून तुझंच निरंतर चिंतन आपल्यामध्ये व्हावं अशी सर्वांची इच्छा व्यक्त होते. खरं तर आज दुपारी महाप्रसाद होता, काला होता वारकरी संप्रदायानुसार, आणि हे काल्याचं प्रवचन आहे आणि प्रथा आहे की काल्याच्या प्रवचनात क्षणभराचं का होईना भगवान श्रीकृष्णाच्या गोकुळीचं चिंतन व्हावं अशी प्रथा आहे. एक मिनिटभर आपण ते चिंतन करूया आणि आपण थांबूया. गोकुळामध्ये परमात्मा चोऱ्या करायला सुरुवात करतात. आता चोरी काही शास्त्रसंमत नाहीये, पण मला सांगा, तुमच्या घरात अशी एक चोरी झाली की 100 रुपये साहेब तुमच्या घरची चोरी झाली आणि चोरानं जाताना 1 करोड टाकून गेले, तर कुठल्या कुठल्या पोलीस ठाण्याला तुम्ही जाऊन सांगणार आहात की माझ्या घरी 100 रुपयाची चोरी झाली, ते 100 रुपये मला पाहिजेतच आणि हे 1 करोड आले तिथे ते मला नको आहेत, हे पोलीस ठाण्याला जमा करा, असं कोणी सांगत नाही. व्हायचं काय तर ज्या ज्या घरामध्ये परमात्मा श्रीकृष्ण आपल्या गोपाळासह चोरी करायचे त्या घरात परमात्म्याचे पाय जायचे, परमात्म्याची ऊर्जा तिथपर्यंत जायची, त्या घरात सगळ्याच पद्धतीनं धनधान्य गाई गाईगुरं घेऊन जातात. एके दिवशी असेच दुपारच्या वेळेला सर्वांच्या भाकरी एकत्र करून परमात्मा गोपाळकाला करतात आणि हा गोपाळकाला आपल्या हाताने सर्वांना खाऊ घालतात. असाच गोपाळकाला आज दुपारी इथं प्रवचना प्रसादाचा झालेला आहे. त्यामुळं भगवान कृष्णाचं थोडंसं चरित्र आपण इथं निश्चितच घेतलोय. भगवान कृष्णाला 1000 गाईचं दूध 100 गाईला पाजवलं जायचं, 100 गाईचं दूध 10 गाईला पाजवलं जायचं, 10 गाईचं दूध एका गाईला पाजवलं जायचं, कपिला गाईला, आणि ते दूध भगवान कृष्णाला दिलं जायचं पिण्यासाठी. आई वडील आपल्या मुलाला सर्वश्रेष्ठ तत्व देण्यासाठी प्रयत्न करत असतात, करायला पाहिजेत. आजच्या कालखंडातले आई वडील थोडेसे वेगळे आहेत, मोबाईल हातात देतात, चायनीज पदार्थ देतात, जे जे पोटाला पचणार नाही अशा वाईट वाईट गोष्टी देतात. मला माहित नाही आई वडिलांनी काय द्यायला पाहिजे आणि आजचे आई वडील काय देत आहेत. तर सर्वश्रेष्ठ तत्व आपल्या मुलाला देता यावं याच्यातून हाही विचार इथे पुढे येतो. आपण भगवान कृष्णाचं क्षणभर नामचिंतन करूया. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. झालेली सेवा तुमच्या सर्वांच्या चरणी, व्यंकटेश बालाजीच्या चरणी अर्पण करतो. काही ही सेवा घडत असताना काही चूक घडली असेल तर माफी मागतो. जे काही चुकीचं असेल ते फक्त माझं माझं होतं. चांगलं काही असेल तर माझ्या आजी आजोबाच्या कृपेचं, माझ्या आईवडिलांच्या कृपेचं, माझ्या सद्गुरूच्या कृपेचं आहे. आणि काही चुकलं असेल तर केवळ माझ्या माझ्या एकट्याच्या कमी बुद्धिमत्तेच्या मुळं झालं असेल अशी माफी मागतो. अशी सेवा पुन्हा पुन्हा व्यंकटेशाच्या चरणी करता यावी अशी व्यंकटेशाच्या चरणी प्रार्थना करतो. परमात्म्याचं गुणगान करता यावं अशी प्रार्थना करतो आणि आजच्या सेवेला विराम देतो. तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि या प्रवचन सेवेसाठी श्री बालाजीवाले कुटुंबियांनी मला आमंत्रित केलं, त्यामुळं निश्चितच आपल्या सर्वांचा मी मनापासून ऋणी आहे. आणि तुम्हा सर्व कुटुंबियांना मी परमेश्वराच्या वतीनं, रामरायाच्या वतीनं खूप खूप सुख, समृद्धी आणि वैभव आणि चांगलं आयुष्य चिंतितो आणि इथं माझ्या प्रवचन सेवेला विराम देतो. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
अशोक महाराजांचं खूप खूप धन्यवाद की त्यांनी त्यांचे अमूल्य शब्द आमच्याशी आम्हाला दिले आणि आम्हाला नक्कीच खूप शिकायला मिळणार आहे. प्रत्येक जे आपण सांगितलं पात्रांचं नाव घेऊन की ह्यांच्याकडनं आपण काय काय शिकलं पाहिजे, मी नक्कीच प्रयत्न करेल की आत्तापासनं, या क्षणापासनं काही ना काहीतरी एक एक बदल मी माझ्या स्वतःच्या जीवनात नक्कीच आणेल. हीच तुमच्याशी प्रार्थना व गोविंदाचरणी अशीच प्रार्थना की हे माझ्याकडनं घडावं. व तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद की तुम्ही सगळे वेळात वेळ काढून आलात हे प्रवचन ऐकायला. लक्ष्मी रमण गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा, जय श्रीराम.
गोविंदा गोविंदा, जय जय श्रीराम.